नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ खावेसे वाटतात. तर आज मी तुम्हाला एकदम मऊ लुसलुशीत भजी कसे करायचे ते दाखवणार आहे. हे भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि एकदम जाळीदार होतात. चला तर मग त्यासाठी इथे मी एक मोठे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये एक कप बेसनही घालून घेतले आहे. पीठ तयार करताना असे मोठेच भांडे घ्यायचं आहे. पहा, थोडे थोडे पाणी घालून असे मी हे पीठ फेटून घेत आहे. हे पीठ आपल्याला पाच ते दहा मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ असे हलके होते आणि भजी एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि आतून जाळीही होते. हे पहा, इथे पिठाचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता वरून हळदी पावडर आणि चवीपुरते मीठ घालून घेऊन आणखीन एकदा हे पीठ छान फेटून घेतले आहे. हे पहा, असे याला बुडबुडे येतात. इथे मी जिरी, ओवा, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेतला आहे. असा चौकोनी कांदा कट करून घेतला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीरही घेतली आहे. आता आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. हे भजी पटकन तयार होतात. हे पहा, फेटून जास्त घ्यायचं आहे म्हणजे भजी खूप छान होतात. आता वरून थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेऊया. याने कलर खूप छान येतो बरं का, जास्त घालायची नाही कारण आपण हिरवी मिरची ही वापरली आहे. इथे आपले हे पीठ छान फेटून झाले आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तर आता दोन चमचे तेल आहे ना कडकडीत या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. याने जाळी छान येते. इथे मी खाण्याचा सोडा वापरणार नाही, तुम्हाला टाकायचा असेल तर अगदी चिमूटभर टाकायचा आहे, परंतु सोडाही न टाकता हे भजी अगदी असे फुगून टम्म होतात. हे पहा, मी कडक तेलामध्ये भजी सोडून घेत आहे आणि पटकन भजी फुगून वरती येत आहेत. तर सर्व भजी मी सोडून घेते आणि पाच मिनटं खालच्या साईडने असे तळून घेते. पाच मिनटं झालेले आहेत, भजी पलटी मारून घेऊया. एकदम टम्म असे हे भजी फुगले आहेत. हे पहा, मस्त दिसत आहेत. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि त्या दिवसामध्ये असे गरमागरम भजी खायला खूप छान लागतात. पाच वाजता तुम्ही हे चहासोबत तयार करून घेऊ शकता, पटकन तयार होतात. आता दोन्ही साईडने छान भजी तळून घेतले आहेत, काढून घेऊया. हे भजी अजिबात तेलकट होत नाहीत. हे पहा, मस्त कलर आला आहे, एकदम सुरेख दिसतात. चला तर काढून घेऊया आपण हे भजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.